सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
आर्या चव्हाण खून प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्या, तृप्ती देसाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक दहा रोजी दुपारी परीक्षा झाल्यानंतर आर्या वडिलांकडून चावी घेऊन घरी गेली. घरी गेल्यानंतर ती आतल्या खोलीत कपडे काढत होती. त्यावेळी तिच्या घरात व आजूबाजूला कोणी नसल्याचं पाहून आरोपी राहुल घरात घुसला. त्याने तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, मात्र आर्यानी त्याला जोरदार प्रतिकार केल्यामुळे चिडलेल्या आरोपीने तिला फरशीवर आपटले व तिला बाथरूमच्या दिशेने ओढत नेले व तिथलाच वरवंटा तिच्या डोक्यात घातला. त्यात आर्या रक्तबंबाळ झाल्याने घाबरलेल्या आरोपीने तेथून पळ काढला. दरम्यान थोड्या वेळाने तिचा लहान भाऊ सार्थक हा शाळेतून घरी आला. त्यावेळी त्याला आर्या रक्ताच्या थरोळ्यात निपचित पडल्याचे दिसले. घाबरलेल्या सार्थकने धाव घेऊन वडिलांना ही बाब सांगितली. ग्रामस्थांनी तातडीने तिला सातारा येथे जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच आर्या चव्हाण तिचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केले. आर्याचा खून कोणी केला, आर्याला नेमकं कोणी मारले, जोपर्यंत खून करणाऱ्याला पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात नाही तोपर्यंत अंतिम संस्कार केले जाणार नाहीत असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. त्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झाले. यावरून जिल्हा रुग्णालय परिसरातही शुक्रवारी तणाव निर्माण झाला होता. तातडीने गावात दाखल झालेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी वेगाने तपास करीत राहुल यादव याला ताब्यात घेतलं. अवघ्या तेरा वर्षाच्या आर्याचा निर्घृण खून झाल्याच्या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली. सासपडे ग्रामस्थांमध्येही संतापाचं वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांच्या विनंतीनंतर शनिवार दिनांक अकरा रोजी सकाळी मृतदेह अंत्यसंस्काराकरता सासपडे येथे आणण्यात आला. त्यातूनच चिडलेल्या ग्रामस्थांनी संशयित यादव यांच्या घरावर हल्ला करीत दगडफेक केली. पोलिसांच्या विनंतीनंतर ग्रामस्थ शांत झाले. त्यानंतर दुपारी आर्यावर शोकाकुळ वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी आर्याच्या नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय पिळवून टाकणारा होता. दरम्यान द युवा ग्रामीण पत्रकार संघ सातारा पदाधिकारी व भूमाता ब्रिगेडच्या संस्थापिका सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई देसाई यांनी पीडित चव्हाण कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सदर हत्या प्रकरणातील नराधम आरोपी राहुल बबन यादव हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी देखील त्याने एका मुलीची अशाच प्रकारे हत्या केलेली आहे. निष्पाप मुलीचा जीव त्याने घेतलेला आहे. सदर आरोपीवर मागील काही वर्षापूर्वी पोस्को अंतर्गत दोन हजार तेरा मध्ये गुन्हा दाखल होता, तरी सुद्धा तपासादरम्यान झालेल्या चुकांमुळे व हलगर्जीपणामुळे तो निर्दोष सुटला. जर पहिल्या पोस्को प्रकरणातील त्या मुलीला न्याय मिळाला असता तर तिचा गुण मृत्यू झाला नसता, तसेच आता आर्या चव्हाणवर हा प्रसंग ओढावला नसता. हे सर्व एकमेकाला संलग्न गुन्हे आहेत.
त्याचवेळी तपास योग्यरित्या झाला असता तर या चिमुकलीला आपला जीव गमवावा लागला नसता. प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन नराधमास फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टातून द्यावी अथवा सरळ त्याचा एन्काउंटर करावा आणि येथील शाळेजवळ होत असलेल्या अंमली पदार्थ विक्रीची तातडीने चौकशी करावी अशी संतापजनक मागणी भूमाता ब्रिगेडच्या संस्थापिका तृप्तीताई देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना केली व घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी चव्हाण कुटुंबीय, ग्रामस्थ व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील.
बरेचसे लोक आता येतात. तुम तुमची आता काय नेमकी अ, ह्यांच्याकडनं किंवा सरकारकडनं काय मागणी?
आमच्याकडनं मागणी एकच आहे, त्यांना फाशी नाही तर एन्काउंटरच करायचं. आणि या मॅडमने आम्हाला भरपूर साथ दिली. ह्या संजीवनी मॅडम माझ्या मुलगीची क्लास म्हणजे ह्यांना क्लास ह्यांच्याकडेच होती माझी मुलगी. भरपूर ह्यांनी तिला इंग्रजी म्हणजे आवड निर्माण केली. ह्यांच्या ह्यांचं भरपूर आम्हाला सपोर्ट, म्हणजे ह्यांचं खरंच खूप आभार मानले पाहिजे. ह्यांनी भरपूर साथ देते त्यांना, अजून आहे त्यांची साथ आमच्या पाठीशी.
आरोप आरोपीला एन्काउंटर करावे अशी तुमची मागणी.
हो, आरोपी एन्काउंटर फाशी तुमच्याच्यानं होईना तर सरळ एन्काउंटर करू, विषय कट.
हो, आरोपीला फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे.
त्याशिवाय सांगा आमच्या पुरींना, दोन्ही पुरींना
न्याय मिळालीच
हम्म.
न्याय मिळ हा न्याय तर मिळालाच पाहिजे.
पाहिजे आणि लवकर मिळाली पाहिजे.
नाही, बोलतील ना ते.
तेव्हा त्यांची मुलगी नऊ वर्षाची दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या विहिरीमध्ये मृत डेड बॉडी नसती भेटली.
हम्म. नाही, बोलूया.
या.
दोन हजार तेराला जर का नाही दक्षता म्हणजे अशी घेतली असती का नाही की लगेच त्यांनी हे करायला पाहिजे होतं. मी इतकी समोर म्हणजे माझी मुलगी बी होती तेव्हा, आम्ही लहान पोरी दोन घेऊन गेले होतो, तरी ती हे झालं नाही. आणि परत म्हणजे त्याला पंचवीस दिवसच शिक्षा दिली आणि परत बाहेर घेतला. त्याचा वडील मला असं म्हणायला की माघार घे, तरी मी माघार घेतली नाही. एकटी मी होती तरी मी माघार घेतली नाही, तरी ते सुटला. तो कसा सुटला? कशा म्हणजे त्याला का शिक्षा झाली नाही? त्याला त्यावेळेस शिक्षा झाली असती तर माझी बी मुलगी वाचली असती आणि ती बी मुलगी वाचली असती. आणि परत दोन हजार चोवीसला बी मी आरडून वरडून सांगत होती की माझी पोरगी पळून गेली नाही, माझी पोरगी गायब केलेली आहे. आणि संशय म्हणून विचारलं तर मी संशय म्हणून त्या मुलाचं नाव घेतलं होतं की तो संशय आहे, कारण माझे पहिलं त्या मुलीचं माझ्या त्यानंच हे केलं होतं म्हणून संशयित म्हणून त्याला सांगितलं होतं.
नाव घेतलं.
तरीही म्हणजे चौकशी नुसती केली की त्यांनी, पण काय म्हणजे असं काय कळालंच नाही म्हणून सांगितलं.
ताई, काय सांगाल तुम्ही?
तर इथं गावामध्ये ग्रामीण भागामध्ये चालत असेल तर गांजाची नशा केल्यावर तर मुलं पूर्णपणे सैरभैर होतात.
ते पहिल्यांदा हे करायला लावा मग, कारण का शाळेतल्या मुली तिथं येऊन जाऊन करतात सगळ्या. उद्या कुणी व्यसन शेजारीच आहे, तिथंच येऊन जाऊन असतात.
शाळेच्या शेजारी गांजाचा धंदा.
त्या दिवशी दोन चार दिवसापूर्वी आहे ना, तीन मुलांना उचलून नेलं.
मॅडम.
कुठं कुठून आले तर म्हणलं आम्ही गांजा घ्यायला आलो.
आणि शाळेच्या तिथंच आहेत एकदम.
हे पोलिसांना माहित नाही.
पोलिसांना माहीत असल्याशिवाय गांजाच मिळू शकत नाही.
नाही ना, आपण समजूया की पोलिसांना माहित नाही का?
हा नाही, माहिती आहेच ना.
मग
आपण किती समजलं तर पोलिसांना माहीतच असतं.
प्रथम नागरिक म्हणून सरपंच किंवा आपले महिला मंडळ याच्यामध्ये काही लक्ष घालते का?
हम्म हम्म
किंवा महिला मंडळाने क- सरपंचांना कधी सांगितलं का की बाबा गावच्या हद्दीमध्ये असा असा व्यवसाय होतोय, दारू असेल, गांजा असेल, आणि तोही चक्क शाळेच्या बाजूला?
सांगितलं असणार ना, सांगितलं असणार, सांगितलं असणार, पण त्यावर काय अजून काय कायदेशीर कारवाईच केली ना.
हा.
आम्हाला कायदा सांगतात, पण इथं का कायदा चालना झाल्या मग?
नाही, पण मी मीच आव्हान करेन, इथले कोण सरपंच असतील, आज अख्खं गाव तुम्ही सगळे एकत्र आलंय, तुमची एकी बघून महाराष्ट्रातनं सगळे लोक इथं भेट द्यायला येत आहेत, मागणी करायला येत आहेत.
नाही, हाच विषय आहे. हा, बोला ना.
इथं जर अशा पद्धतीचा गांजाचा अवैध व्यवसाय बेकायदेशीर काही चालू असेल तर आता अशी वेळ आहे की आपल्या घरातली मुलगी गेली आहे आणि दुसऱ्याच्या घरातल्या मुलीवर अशी वेळ येऊ नये यासाठी हे जेवढे काही बेकायदेशीर धंदे या गावात आजूबाजूला चालतात ते तात्काळ बंद करण्याचं जे आहे यासाठी सगळ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. नाही, पोलीस यंत्रणेबाबत हे बघा, पोलीस पोलिसांचं काम करतायत, आम्ही आम्ही सामाजिक संघटना म्हणून काम करत असतो.
यंत्रणा टोटली राबवणारी यंत्रणा.
पोलिसांना पूर्णपणे दोषी धरणार नाही, परंतु पोलिसांनी अशा घटना होऊ नयेत यासाठी सिरियस व्हा. मी मगाशी जसं म्हटलं, यांना विचारलं की गावात काही दारूची दुकानं आहेत का, मग ते अधिकृत असतील किंवा अनधिकृत. आम्ही सरकारला मागणी करतोय की तुम्ही महाराष्ट्रात दारूबंदी करा.
बरोबर.
आज दारूच्या नशेत अनेक बलात्काराचे गुन्हे होतात. आत्ताही या आरोपीमध्ये हा जो काही गुन्हेगार आहे त्यांनी कुठली तरी नशा केली असेल, एवढं जे काही धाडस होतं.
नशेतच होतात, हो बरोबर.
मग हे बेकायदेशीर धंदे हप्ते घेऊन कोण चालवतं? पोलीसच चालवतात. मग हे गावागावातले धंदे मग गृहमंत्री का आदेश देत नाहीत बंद करायचे? मग ते फक्त मी दारूचेच म्हणत नाही,
मॅडम
इतरत्र पण
दारू असेल, मटका असेल, गांजा असेल, चरस असेल, या सगळ्याच अशा अवैध धंद्यांना पोलिसांचं संरक्षण असतं. आणि मग कुठंतरी हे लोक नशा करतात आणि अशा पद्धतीनं जे आहे ते कुठल्या तरी घटना अनेक भागात होतात. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, मी मराठवाड्यात जाऊन आले, कोकणात जाऊन आले, म्हणजे प्रत्येक ठिकाणी या घटना होत आहेत.
स सर्वत्र होतात ते.
त्यामुळे मला वाटते की गृह मंत्रालयाने सुद्धा ताबडतोब अशा पद्धतीनं जे काही नशा करण्याची जी जी काही हा साधनं आहेत किंवा जे काही धंदे आहेत जे अवैधरित्या चालतात त्याला पोलीस प्रोटेक्शन करतात, पोलीस हप्ते गोळा करतात.
साधन आहेत.
अशा पोलिसांना गृह मंत्रालयाने ताबडतोब निलंबित करा, तर गावातल्या मुली सुरक्षित राहणार आहेत.
नाही, आमच्या गावाच्या शेजाऱ्यांना इथं.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.